नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आत्तापर्यंत राजकुमारचं जे सत्य आहे ते घरातल्यांसमोर आलेलं असतं आणि त्याचबरोबर राजकुमारच्या सुद्धा समोर त्या जुईचं सत्य आलेलं असतं. कारण की राजकुमार जेव्हा आता आईच्या विरोधात जाऊन बोलत असतो, आईला सांगत असतो की हे बघ आई, हे सगळं मी आता जे वागत आहे ना आणि मी खरंच असा वागलेलो आहे, पण ह्याची कारणीभूत ना तुम्ही सगळे लोक आहात. तुम्ही सगळ्या लोकांनी माझ्याशी असा व्यवहार ठेवला, मला असा कमीपणा दाखवला, म्हणून मी असा वागलेलो आहे. आणि तुमच्या ह्या जो दुजाभाव करण्याचा जो काही प्रयत्न असतो ना प्रत्येक वेळी, त्यामुळेच मला घराच्या बाहेर जाऊन असं काहीतरी करावं लागलेलं आहे. कारण तुमचं नेहमीच मात्र सारंग सारंग सारंग, तुम्ही हमेशा जे काही निर्णय असतात ना ते सारंगला घेऊनच विचारात करत असता. तुम्ही कधीही मला या घरातला मोठा मुलगा समजून कधीही काही माझ्यावरती डिसिजन तुम्ही सोपवलेले नाही आहेत म्हणून. आणि हे ऐकून मात्र आता तिलोका तिलोत्तमा आणि चंद्रकांतजी या दोघांनासुद्धा खूप वाईट वाटत असतं की आपला मुलगा आतून एवढा गडबडलेला आहे, एवढा त्याला वाईट वाटत आहे की एवढा आतून तो दुःखी आहे, त्याच्या मनामध्ये एवढा आपल्याबद्दल खराब विचार हे भरलेले आहेत. आणि त्यानंतर ती जी मुलगी आहे ना ती म्हणते, हे बघ बस कर राजकुमार, मला या तुमच्या फॅमिली ड्रामामध्ये मला काहीही इंटरेस्ट नाही आहे. मला माझे माझं जे काही आत्तापर्यंत टाईम वेस्ट झालेला आहे त्याचे पैसे मला टाका, माझी भरपाई मला द्या आणि मला इथून जाऊ द्यात म्हणून. आणि हे ऐकून मात्र आता राजकुमारच्या पायाखालची समीन जमीनच खिसकते. राजकुमार तिला म्हणतो, अगं हे काय बोलत आहेस तू, मी तुझ्यासाठी घरातल्यांसमोर भांडत आहे आणि तू हे काय बोलतेस म्हणून. तेव्हा ती म्हणते की मला आता तुझ्यात काही एक इंटरेस्ट राहिलेला नाही आहे, कारण की माझ्याकडे तुझ्याबद्दलचे काही ठोस सबूत आहेत की तू माझ्याशी रिलेशनशिपमध्ये होता म्हणून. आता ते जर मी फोटो व्हायरल केले तर तू विचार कर तुझी किती मोठी नाचक्की होईल, तुमच्या या घराची किती मोठी नाचक्की होईल. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल या मेंदळे घराचं नाव टिकून राहावं तर मला पाच कोटी रुपये तुम्ही द्यावे लागतील म्हणून. आणि हे ऐकून मात्र आता सावली लगेच पुढे येते आणि तिचं थोबाड फोडत असते आणि तिला म्हणते, तू मेंदळे घरांचं नाव खराब करायला निघाली आहेस का? तुला काय समजतं का काय, तू आम्हाला कोण समजतेस म्हणून. आणि त्यानंतर ती म्हणते, तू एवढी नीच बाई आहेस, बाईपणाला तू कलंक आहेस म्हणून. आणि सावली असं बोलल्यानंतर तिलोत्तमासुद्धा म्हणते, तिला खूप उणंधुणं बोलायला चालू करते की अशा निर्लज्ज बायका मी आजपर्यंत कधी पाहिल्या नव्हत्या म्हणून, की हा एक बाई असून दुसऱ्याच्या बाईचं ती जीवन बर्बाद करत आहे म्हणून. आणि त्यानंतर सावली तिला म्हणते की तू एवढं सगळं वागूनसुद्धा तुला पश्चातापाचा काहीच तुझ्या चेहऱ्यावरती नाही आहे म्हणून. आणि त्यानंतर मात्र देवा राजकुमारला सांगत असतो की राजकुमार, तुला वाटत असेल ही तुझ्यावरती खरं प्रेम करत आहे, पण तुला मी एक व्हिडिओ दाखवतो, ही जेव्हा तुला भेटायला आली होती ना त्याच्या पाच मिनटं अगोदर ती माझ्या मिठीत होती म्हणून. आणि तो व्हिडिओ देवा सगळ्यांसमोर दाखवत असतो. आणि हे बघून आता मात्र त्या जी बाई असते तिला खूप आता धक्का बसलेला असतो. तिला वाटत असतं की हे वेगळंच काहीतरी प्रकरण चालू आहे म्हणून.
आणि ती जी आहे त्या जे आहे तो राजकुमार तिलोत्तमाच्या पाया पडतो आणि तिची माफी मागत असतो. मॉम मला माफ कर, माझं चुकलं म्हणून. मी त्या मुलीच्या सांगण्यात आलो होतो आणि तिने माझ्यावरती काळी जादू केली असेल, त्यामुळेच मी असा वागलो असेल. नाहीतर तुला माहीत आहे की तुझं माझ्यावरती किती संस्कार आहे ते. मी असं चुकूनसुद्धा वागणार नाही, पण ह्या मुलीनेच मला फसवलेलं आहे म्हणून. आणि तिलोत्तमा म्हणते, उठ सारा, उठ राजकुमार उठ, मला माझी माफी मागून तुला काही मिळणार नाही. तुला खरंच जर पश्चाताप झाला असेल ना तर तुला हिची माफी मागावी लागेल, म्हणजे अमृताची. कारण की अमृता ही देवीसारखी आहे आणि एवढं प्रतिव्रता आहे, ती हमेशा तुझी काळजी घेत असते. हमेशा आपल्या पतीला कोणतंही नुकसान होऊ नये म्हणून ती हमेशा प्रार्थना करत असते, उपवास करत असते आणि तू तिच्याशी असा वागलेला आहेस, त्यामुळे तुला माफी मागायची असेल तर अमृताची माफी माग म्हणून. मग राजकुमार आहे जो अमृताजवळ जातो आणि तिला म्हणत असतो, अमृता मला माफ कर. तिच्या पाक हात जोडत असतो आणि अमृता मात्र त्याला माफ करत नसते. आणि शेवटी जो राजकुमार आहे तिच्या अगदी पाया देखील पडत असतो आणि तिच्या पाया पडल्यानंतर त्याला वाटतं की आता मात्र अमृता ही पागळेल आणि आपल्याला माफ करेल. दरवेळेसच अमृताचं असं असतं की ती खूप साधीभोळी आहे, तिला कोणीही काही करा, थोडीशी माफी मागितली की ती लगेच पागळत असते. पण मित्रांनो ह्यावेळेस असं झालं नाही. ती म्हणते राजकुमार उठा तुम्ही, आणि राजकुमारला उठवते आणि जी तिच्या थोपाडात वाचून देते ती अख्खं घर हादरून टाकते. अगदी तिलोत्तमासुद्धा अगदी भिलेली असते अमृताचं हे रूप बघून. आणि त्यानंतर मात्र राजकुमारला ती सांगत असते, एवढ्या दिवस तुम्ही माझ्याशी जे काही वागलात बोललात ते मी सहन केलं, कारण की तुम्ही माझा नवरा होतात म्हणून. पण आजपासून मी तुम्हाला माझा नवरा मानत नाही म्हणून, कारण या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ नाही करू शकत म्हणून, कारण की माझ्या जीवनात ह्या गोष्टीशिवाय मोठी गोष्ट कोणतीच असू शकत नाही म्हणून, कारण की तुम्ही अगदी तुमची लायकी सोडून वागलेला आहात म्हणून, कारण की हे एवढं नीचपणा आणि घाणेरडपणाचं जे वागणं आहे ते मी खपवून घेणार नाही म्हणून. आणि ऐश्वर्याच्या डोळ्यातून मात्र तिलासुद्धा खूप भीती दि दिसते असं तिला जाणवत होतं. तर आपण पाहतो की आता इकडे राजकुमार म्हणत असतो, ठीक आहे तू मला माफ करणार नाहीस का, तर मी या घराच्या बाहेर निघून जाईल म्हणून. तेव्हा आता अमृताला म्हणत असतो की तू मला माफ कर, नाही तर मी आत्ताच्या आत्ता इथून निघून जाईन आणि परत कधीही येणार नाही म्हणून. पण अमृताचा राग आता तिला एवढा आलेला असतो की तिलासुद्धा त्याला माफ करणं हे तिला जमत नसतं आणि त्या घरातून नील हा राजकुमार हा सोडून निघून जात असतो. सारंगदादासुद्धा त्याला समजवत असतो की अरे राजकुमार थांब, आपण बोलूयात, वहिनीला राग आलाय, तू समजून तरी घे. पण राजकुमार कोणाचं काही ऐकत नाही आणि तिथून निघून जातो म्हणून. आणि अमृता वहिनी मात्र तिथं बसलेली असते, ती तिच्या रूममध्ये निघून जाते आणि तिला वाटतं, सगळ्यांना वाटतं की राजकुमार हा रात्रीपर्यंत घरी येईल, गेला असेल कुठेतरी ऑफिसमध्ये वगैरे बसला असेल, पण असं काहीही होत नाही, राजकुमार रात्रीसुद्धा परत येत नाही.
त्यानंतर आपण आता बघतो की दुसऱ्या दिवशीसुद्धा तिलोत्तमा विचार करत असते की राजकुमार कुठे गेला असेल, त्याचा फोन पण लागत नाही आहे म्हणून. तेव्हा चंद्रकांतजी म्हणतात की गेला असेल इथेच कुठेतरी, येईल तो, त्याचा राग शांत झाल्यानंतर तो. आणि त्यानंतर आता पाहतो की तिलोत्तमासुद्धा म्हणत होते असते की आता हे घरातलं असं वातावरण झालेलं आहे, अमृता तर बिचारी खूपच खचलेली आहे आणि आता आपल्याकडे मंगळागौरी पण आलेले आहेत आणि तो तर सण आता आपल्याला करावा आपला भाग पडणारच आहे. तर ती चंद्रकांतजी तिला सांगत असतात की असं कर ना, तू सावलीला सांग, तिला सगळं माहीत आहे, कारण की तारा तर नवीनच आहे, ऐश्वर्याला तर या सगळ्यातलं काही माहीत नसतं आणि अमृताची ही अवस्था बघून तिला काही सांगणं मला तरी काही उचित वाटत नाही आहे. त्यामुळे तू असं कर, सावलीला सगळं काही करायला सांग, ती सगळी तयारी करून ठेवेल म्हणून. आणि चंद्रकांतजी सांगतात तू समोरून तिला काही सांगितलंस तर तिला पण थोडंसं बरं वाटेल म्हणून, कारण की तिने आजसुद्धा आपली एवढी मोठी मदत केलेली आहे. तिने अगदी डोक्यानं आणि चतुराईनं हे आपलं जे मॅटर आहे तो मीडियापर्यंत जाण्यापासून तिनं वाचवलेला आहे. त्यानंतर आता तिलोत्तमासुद्धा म्हणते हो तसंच करते मी, सावलीला सांगते म्हणून. तिलोत्तमा सावलीच्या रूममध्ये गेलेली असते आणि सारंगला दरवाजातून विचारत असते, सारंग मी आत येऊ शकते का म्हणून. सारंग म्हणतो अगं मॉम तू ये ना, ये, कारण की आज मॉम पहिल्यांदा सावलीच्या रूममध्ये आलेली असते आणि तिलोत्तमा ही सावलीला साड्या घेऊन आलेली असते आणि सारंगला सांगते की सारंग ह्या मी सावलीसाठी काही साड्या मागवल्या होत्या म्हणून, तू तिला दे. आणि अजून एक गोष्ट अशी की आपल्या घरी उद्या मंगलागौरीचा कार्यक्रम आपल्याला ठेवायचा आहे, तर आता कोण सगळं करणार, कारण की अमृताची तब्येत तर काही ठीक नाही आहे, त्यामुळे आता सावलीलाच हे सगळं हँडल करायचं आहे म्हणून. आणि ती सावलीला विचारते, पोरी तुला जमेल ना सगळं करायला, म्हणजे तुला येतं ना सगळं त्यातलं? तेव्हा सावलीसुद्धा अगदी खाली मान घालते आणि म्हणते हो मी सगळं करेन म्हणून व्यवस्थित. आणि तिलोत्तमा तिला सांगते तुला जर कशाची गरज लागली तर बबलू आहे, सोहम आहे, त्यांना सांगते तुला सगळं आणून देतील म्हणून. तेव्हा सावली म्हणते हो ठीक आहे चालेल, आम्ही सगळं करू, तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका म्हणून. आणि तिलोत्तमा तिथून निघून जाते. सारंग मात्र आता खूप खुश झालेला असतो की सावली किती छान झालं ना, आज आई आपल्या रूममध्ये येऊन तुला अगदी घरातली तुझी सून तिची मानून तुला साडी वगैरे तिने दिलेली आहे म्हणून. आणि बघ मी बोललो होतो ना तुला सगळं काही ठीक होईल, मॉमसुद्धा खूप चांगली आहे गं, फक्त काय ना तिच्या मनामध्ये थोडासा राग होता तुझ्याबद्दल, पण तो आता बघ हळूहळू कमी होताना आपल्याला दिसेल म्हणून. आणि हे सगळं ऐकलेलं असतं ते आता ऐश्वर्याने, ऐश्वर्याचं आता मात्र बारकाईने ते काम करणार असते, कारण की तिला आता कळालेलं असतं की तिलोत्तमा ही आता सावलीकडे वळायला लागलेली आहे, तिच्या पण नजरेमध्ये आता सावली ही ग्रेट झालेली आहे. आणि आता ऐश्वर्या म्हणते आता मला काहीतरी मोठा प्लॅन करावा लागेल म्हणून, जेणेकरून सावलीची जागा कुठे ना कुठे आता तिला कमीपणा दाखवायचा असतो. या मंगलागौरीमध्ये ऐश्वर्या म्हणते मी असं काही करणार आहे की आता सावलीला कमीपणा हा दाखवलाच पाहिजे, तिलोत्तमाच्या नजरेमध्ये तिला आता पाडलंच पाहिजे.
आणि या मंगळागौरीमध्ये काय करायचं हा प्लॅन आता तिला करायचा असतो. मग ती जाते आणि ताराला भेटते. तारा आणि दोघीही चर्चा करत बसलेले असतात. ती ताराला म्हणते, तारा आत्ताच मी ऐकलं की मॉम आहे ती आता सावली सावली करायला लागलेली. तिनं सावलीला चक्क आज जाऊन साड्या दिलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सावलीला मंगळागौरीची सारी तयारी देखील त्यांनी तिलाच करायला लावलेली आहे. तू होतीस, तू पण आहेस ना या घरची नवीन सून, मग तुला पण मॉम काही सांगू शकत नव्हती का? कारण की तुझी पण ही पहिलीच मंगळागौरी आहे ना, मग मॉमनी तुलासुद्धा साड्या द्यायला पाहिजे होत्या, तरी देखील तुलासुद्धा असं काहीच देत नाही आहेत म्हणून. आणि ती कुठे ना कुठे ताराच्या मनामध्ये विष निर्माण करायला लागलेली होती. त्यामुळे आता तारालासुद्धा कुठे ना कुठे असं वाटायला लागतं की आपल्याला या घरामध्ये कमीपणा दाखवण्यात येतोय आणि सावलीला खूप ग्रेट आहे, खूप मोठी आहे असं दाखवलं जात आहे. आणि त्यानंतर आता ऐश्वर्या म्हणते की आपल्याला या मंगलागौरीमध्ये असं काहीतरी करायचं आहे जेणेकरून या सावलीची जागा ही कमी होईल किंवा तिचा मान सन्मान या घरामध्ये कमी होईल, अगदी तिलोत्तमा तिला या घरातून हकलेल असं काहीतरी आपल्याला करायचं आहे म्हणून. आणि तारासुद्धा म्हणते, हो मी वहिनी तुमच्यासोबत आहे, तुम्ही म्हणाल तसं मी करायला तयार आहे म्हणून, पण या सावलीला मला सबक शिकवायचाच आहे म्हणून. आणि त्यानंतर आता इकडे आपण पाहतो की सावली जी आहे ती अमृता वहिनींच्या रूममध्ये गेलेली असते. तर अमृता वहिनी ज्या उदास बसलेल्या असतात, सावली त्यांना सांगते हे बघा अमृता वहिनी, असं उदास बसून काही जमणार आहे का? नाही ना, आता झालं ते गेलं, आपल्याला विसरावं लागेल, आता तुम्हाला यातून बाहेर पडावं लागेल. तेव्हा अमृता वहिनी म्हणते, नाही मी अजिबात आता इथून पुढे रडणार नाही, या असल्या नवऱ्यासाठी मी कशाला न रडू, कारण की त्याला माझा काहीच फरक नाही पडत. मी किती विश्वास ठेवला होता सगळा त्यांच्यावरती आणि किती विश्वासाने मी सगळं आपलं जे नातं आहे आमचं ते मी पार पाडत होते, पण अगदी माझं आता जगण्याची सुद्धा इच्छा नाही आहे असं मला वाटत आहे म्हणून. तेव्हा सावली सांगते की वहिनी असं नाही आहे म्हणून, तुमच्या पाठीशी मॉम आहेत ना, त्यांनी काय सांगितलं आहे तुम्हाला आठवते ना की सा राजकुमार दादा या घरच्या वारी या घरातून त्यांना निलंबित केलेलं आहे आणि त्या तुम्हाला तुमची मुलगी मानतात, मग मॉमच्या आग्रहाखातीर तुम्हाला या घरामध्ये हसून खेळून राहायला पाहिजे, कारण की मॉम तुमच्यावरती किती पण प्रेम करतात. जर मॉमला असं दिसलं की तुम्ही नाराज आहात तर त्यांनासुद्धा असं वाटेल की हे सगळं माझ्यामुळेच होत आहे म्हणून. आणि कुठे ना कुठे अमृताला ही गोष्ट पटत असते. अमृताला सुद्धा वाटते की हो, आपल्यामुळे जर मॉमला काही त्रास होत असेल तर आपण असं नाही वागलं पाहिजे, कारण की मॉम प्रत्येक वेळेस किती आपली बाजू घेऊन बोलत असतात, आपल्यासाठी बोलतात, आपल्यासाठी भांडत असतात. मग अमृतासुद्धा म्हणते की हो चालेल सावली, मी आजपासून खुश राहायचा प्रयत्न करेन म्हणून. आणि त्यानंतर अमृता वहिनींना बोलते की चला आपल्या दोघींना मिळून मंगळागौरीची तयारी करायची आहे, कारण की तिलासुद्धा कुठेतरी वाटतं की अमृता वहिनींना जर आपण हाताशी धरलं तर त्यांचंसुद्धा दुःख कुठेतरी कमी होईल आणि त्यांचं कशात ना कशात मन रमेल म्हणून. आणि त्यामुळे आता त्या सगळ्या तयारीला लागतात. दुसऱ्या दिवशी मंगळागौरी असते. सगळेजण अगदी नटून थटून तयार झालेले असतात आणि अमृताने जे आहे ते सगळ्यांना आमंत्रण दिलेलं असतं.
आता सावली आणि अमृता दोघीजण अगदी घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं आणि दोघीजण अगदी उत्साहाने हे सगळं करत असतात. घरामध्ये बायका आलेल्या असतात. आता तारा आणि ऐश्वर्या मात्र दोघी अगदी पाहुण्यासारख्या उभ्या राहिलेल्या असतात. त्यांना तर काही कळत नसतं यातलं काही आणि त्यामुळे आता त्या काय करणार, तशाच उभ्या राहिलेल्या असतात. त्यांना हा खेळसुद्धा खेळता येत नसतो. इकडे मात्र आता अमृता आणि सावली या दोघी अशा छानपैकी बायकांसोबत खेळ खेळायला लागलेल्या असतात. बायकासुद्धा त्या दोघींचं खूप तारीफ करत असतात की किती छान ह्या गाणं गात आहेत किंवा किती छान हा खेळ खेळत आहेत म्हणून. आणि त्यानंतर बायकासुद्धा तिलोत्तमाला बोलतात की खरंच तिलोत्तमा, तुझ्या या दोन्हीसुद्धा सुना खूपच ग्रेट आहेत की किती छान त्यांनी ही तयारी केलेली आहे आणि सावली किती छान सगळा खेळ खेळत आहे म्हणून. आणि त्यानंतर ते असं सांगत असतात की असं वाटते की दोघींना अगदी अगदी सख्या बहिणीसारख्याच वाटत आहेत, अगदी घरातल्या लक्ष्मीसारख्या शोभत आहेत ग दोघी. आणि त्यामुळे हे ऐकून मात्र ऐश्वर्या आणि ताराला मात्र खूप भीत म्हणजे राग येतो त्यांना आणि त्या बोलायला लागतात की आम्हाला कमीपणा दाखवण्याचा ही सावली आणि अमृता काही चान्सच सोडत नाही म्हणून. आणि त्यानंतर आता तारा म्हणते आपल्याला काहीतरी आता या बायकांच्या समोरच तमाशा उभा करावा लागेल म्हणून. आणि त्यानंतर आता ताराला ती सांगत असते की तू तू आता असं काहीतरी कर की जेणेकरून आता अमृता वहिनी ही हर्ट होईल म्हणून. आणि त्यानंतर आता त्या दोघी बायकांसाठी आणि मंगळागौरीसाठी प्रसाद बनवण्यासाठी किचनमध्ये गेलेले असतात. तिथं ती येते म्हणजे तारा आणि तारा त्या अमृता वहिनींना असं म्हणत असते की काय हो अमृता वहिनी, तुम्ही तर एवढं आज एवढा आनंदी दिसत आहात, तुम्हाला तर खूप मजा आलेली दिसते राजकुमार दादांना या घरातून हाकलल्यानंतर, कारण की तुमच्या मा तोंडावरती तर जरासुद्धा असं वाटत नाही की तुम्ही दुःखी आहात म्हणून. आणि हे सगळं जे झालेलं आहे ना ते तुमच्यामुळेच झालेलं आहे. राजकुमार दादा हा तुमच्यामुळेच या घरातून निघून गेलेला आहे. आणि वहिनी तुम्हाला माहिती आहे का, हा मंगळागौरीचा जो सण असतो ना तो नवऱ्याच्या अखंड आयुष्यासाठी केला जातो, पण तुमचा नवराच इथं नाही आहे तर तुम्ही करून तरी काय करणार ना, असं बोलत असतात. आणि तेव्हा तिथे येते सावली आणि सावली ताराच्या थोबाड हाणत असते. तिला म्हणते की तुझी लायकी तरी आहे का अमृता वहिनींना बोलण्याची म्हणून, तू आज ह्या घरात येऊन असं बोलत आहेस म्हणून. आणि त्यानंतर मात्र आपण पाहतो की सावलीला खूप राग आलेला असतो अमृता वहिनींना असं बोलल्याबद्दल. अमृता वहिनींना मात्र खूप वाईट वाटलेलं असतं आणि सावली तिला सांगते, हे बघ तारा, मी तुला शेवटचं सांगत आहे, अमृता वहिनींना अशा बाबतीत तुला काहीही बोलायचा अधिकार नाही आहे म्हणून, तो त्यांचा पर्सनल प्रॉब्लेम आहे, त्यांचं ते पर्सनल आयुष्य आहे म्हणून, तुला कोणी अधिकार दिला त्या काय करतात काय नाही हे बघण्यासाठी म्हणून. सरळ मॉमनी त्यांना सांगितलेलं आहे की ती या घरची मुलगी आहे आणि त्या खुश राहत आहेत, आनंदी राहत आहेत, त्यामुळे तुला काय प्रॉब्लेम आहे म्हणून. आणि त्यानंतर ताराला खूप वाईट वाटतं की आज आलेली सावली आज माझ्या माझं थोबाड फोडत आहे म्हणून.
आणि त्यानंतर आपण पाहतो की आता तारा तिथून रागारागाने निघून तिच्या रूममध्ये गेलेली असते आणि तिथं तेवढ्यात येतं सोहम आणि सोहम तिला विचारतो, काय झालं तारा, खाली सगळे आहेत आणि तू इथे काय करत आहेस म्हणून. तेव्हा ती सावलीचं त्याला नाव सांगते, सावलीनं माझ्या कानसुलात मारली म्हणून. तर जो सोहम आहे तो म्हणतो, काय काय बोलतेस तारा हे तू, तर तूच काहीतरी केलं असेल, तू काहीतरी बोलली असेल वहिनीला म्हणूनच, नाही तर वहिनी असं काही करणार नाही. तारा म्हणते, हो बरोबर आहे, म्हणजे जे काय झालं ना त्यात माझी चुकी आहे म्हणून. ती खोटं सांगते की मी किचनमध्ये गेले म्हणून सावली वहिनींनी मला मारलं म्हणून. पण सोहमला विश्वास नसतो, तो म्हणतो, नाही तारा, तू काहीतरी माझ्यापासून लपवते, खोटं बोलतेस म्हणून. आणि तिथून रागा परत निघून जाते ऐश्वर्याकडे आणि ऐश्वर्याला सांगत असते की मी या घरामध्ये कितीही काही केलं तरी सोहमला तर असंच वाटत असतं की सावली वहिनीच ग्रेट आहे म्हणून आणि हमेशा तिची बाजूच तो घेत असतो म्हणून. आणि तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अगं काय झालं म्हणून. तेव्हा तारा सांगते, या या सावलीने माझ्या कानाखाली मारली म्हणून. आणि ऐश्वर्याला सुद्धा धक्का बसतो की तुला सावली मारू शकते म्हणून. आणि ती म्हणते, बघ तारा, तुला आत्ताच काहीतरी करावं लागेल म्हणून, नाहीतर ही गावंढळ सावली, मूर्ख सावली, हिच्या अंडरमध्ये तुला काम करावं लागेल म्हणून. आणि तारासुद्धा असा काहीतरी आता या मंगळागौरीमध्ये प्लॅन आखत आहे की जेणेकरून या सावलीच्या थप्पडचा बदला तिला घ्यायचा असतो म्हणून. तर बघूया नेक्स्ट एपिसोडमध्ये काय होणार आहे नक्की आणि तारा जी आहे तो कसा बदला घेणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात. धन्यवाद.